चैत्र शुद्ध तृतीया म्हणजे गौरी तृतीया या दिवसापासून वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत गौरीची पूजा करून महिनाभर हा उत्सव साजरा होतो देवघरातली अन्नपूर्णा लक्ख करून तिची षोडशोपचारे पूजा केली जाते आणि तिला महिनाभर झोपाळ्यावर ठेवून हा उत्सव साजरा होतो अनेक शुभचिन्हांची रांगोळी चैत्रांगण काढले जाते गौरी अन्नपूर्णा कशी झाली याची सुंदर कथा पुराणात येते गौरी ही भौतिक समृद्धीची देवता अन्नधान्य वात्सल्य धनसंपत्ती सौंदर्य मांगल्य हो कौटुंबिक सौख्य हे सारं काही तिचीच कृपा शिव म्हणजे विशुद्ध ज्ञान योग वैराग्य ब्रह्मज्ञान यांचे ते अधिष्ठान शिवपार्वती एकदा कैलास पर्वतावर निवांत गप्पा मारत बसले होते बोलण्याच्या अवघात शिव म्हणाले ब्रह्मसत्यम जगत मिथ्या फक्त ब्रह्म हेच सत्य आहे बाकी सगळं खोटं पार्वती म्हणाली अहो हे सुंदर विश्व शिव म्हणाले साफ खोटं आभासी आहे हे विश्वातील सौंदर्य मांगल्य नातीगोती तेही असत्यच बरं मग आपण खातो ते अन्न तरी तेही खोटं असत्य आभासीच फक्त ब्रह्मतत्वच सत्य झालं गौरीदेवींना आला थोडा राग त्या म्हणाल्या बरं तुमचं ज्ञान वैराग्यच खरं बाकी सगळं आभासीना या क्षणी मी अंतर्धान होते गौरीदेवी गुप्त होताच जगातले मांगल्य लोपले नात्यांचा गोडवा उडाला घराचे घरपण हरपले सात्विक सौंदर्य सा विरले आणि मुख्य म्हणजे जगातले सगळे अन्नधान्यसुद्धा अकस्मात संपले शिवांना वाटले हरकत नाही या वाचून जगाचे काय बिघडत नाही पण थोड्याच वेळात संपूर्ण जगातले देव मानव ऋषी पशुपक्षी सारे प्राणी मात्र भुकेले होऊन शिवांपाशी आले महादेव म्हणाले थांबा तुम्हाला जरा ज्ञान देतो पण पोटी कसलं ब्रह्म आणि कसलं ज्ञान आधी अन्न द्या मगच पुढचं बोला पण अन्न आणायचे कुठून कोणीतरी सांगितलं संपूर्ण विश्वात फक्त काशीनगरीत एक घर आहे तिथेच अन्न उपलब्ध आहे सगळ्या मात्रांच्या वतीने शिव याचक म्हणून तिथे भिक्षा मागायला गेले ओम भवती भिक्षाम देही आतून एका गृहिणीचा नाजूक आवाज आला महादेवा भिक्षेत काय देऊ ज्ञान की वैराग्य महादेवांनी पाहिलं आज सुवर्ण सिंहासनी साक्षात पार्वती बसली आहे मांगल्य लेवून पावित्र्य पांघरून समृद्धीचे अलंकार घालून आणि तिच्या हातात आहे अन्नाचे अक्षयपात्र वात्सल्याच्या पळीने ती प्रत्येक जीवाला अन्न देऊन तृप्त करते आहे प्रपंचाशिवाय परमार्थ प्रवृत्ती वाचून निवृत्ती शक्तीविना शिव अपूर्णच आहेत हा साक्षात्कार शिवांना झाला शिव म्हणाले ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी आधी शरीरात शक्ती आणि मनात शांती हवी त्यासाठी सकस अन्न हवे अन्न हे पूर्ण ब्रह्म त्याचीच भिक्षा द्या ज्ञान वैराग्य सिद्धार्थं भिक्षाम देही च पार्वती पार्वती हसली तिने आनंदाने शिवांना भोजन दिले शिव तृप्त होताच जगातले सगळे जीव देखील तृप्त झाले त्या तृप्त अंतकरणाने महादेव म्हणाले तू सदा शिवाला सुद्धा पूर्ण करणारी सदापूर्ण आहेस जगाची आई बनवून अन्न पुरवणारी तू अन्नपूर्णा आहेस साध्या गृहिणीच्या रूपातली ती शंकराची प्राणवल्लभा अन्नपूर्णा म्हणून विख्यात झाली ही अन्नपूर्णा जगातल्या सगळ्या गृहिणींचं प्रतीक आहे सोनेरी महालात राहणाऱ्या रुक्मिणीवर देखील द्वारकेतील सगळ्यांना अन्न देण्याची जबाबदारी होती आणि झोपडीत राहणारी सुदामाची बायकोसुद्धा मिळेल ते रांधून घराला जेवायला घालत होती परिस्थितीत फरक असेल पण कुटुंबाला तृप्त करण्याची वृत्ती सारखीच आहे कदाचित ही आठवण राहावी म्हणून नववधूला लग्नात माहेरून अन्नपूर्णा देतात तिची रोज पूजा करत गृहिणीने सकस अन्न शिजवावं नाती जपावीत घराला घरपण द्यावं हे सगळं करत असताना गृहिणी कुठे काय करते असा प्रश्न कोणी विचारला तर गृहिणीच्या रूपात अवतीर्ण होऊन जगाचे पोषण करणाऱ्या अन्नपूर्णेची कथा आठवावी या गृहिणीपणाचा उत्सव हो ही चैत्र गौर रोजची देवघरातली अन्नपूर्णा मखरात हिंदोळ्यात बसवली जाते किंवा काही ठिकाणी पंचगौरचे छोटे झोपाळे पुजले जातात त्यात मध्यभागी ही गौर आणि सभोवत आली तिचा परिवार शिव गणेश नंदी वगैरे गृहिणी हीच घराचा केंद्रबिंदू आहे हे यातून बिंबवलं जात स्वयं पंचानन पुत्रो गजानन षडानन दिगंबर कथम जिवेद न नचेद गृहे गृहे पाच मुखे असणारे शंकर गजमुख गणेश आणि सहा मुखे असणारे कार्तिकेय अशी खाणारी बारा तोंडे घरी असताना भिक्षाटन करणाऱ्या दिगंबर शिवांचा संसार सुरळीत चालला आहे तो केवळ त्यांच्या घरी गृहिणी अन्नपूर्णा आहे म्हणूनच शिवांपासून ते जगभरातल्या सगळ्यांचे संसार ज्यांच्यामुळे सुरळीत चालले आहेत अशा गृहिणींच्या रूपात असणाऱ्या अन्नपूर्णेला नमन अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहि च पार्वती